गिफ्ट तिलापिया आहे, जी की सरासरी वेट आता 750 ग्रॅम प्लस झालेलं आहे त्यांचं. आपण एक प्रयोग म्हणून विहिरीमध्ये सोडलेले होते. त्याचबरोबर जे लहान साईजचं बीज सोडलं होतं, एक साधारणतः 2-2.5 इंचाचं बीज सोडलं होतं आपण 3000, ते सुद्धा चांगल्या प्रकारे वाढ झालेली आहे. ते केशरचं झाड आहे अजून एक, जे की इथं भेंडाच्या जवळच आहे आणि याला पण चांगले आंबे आलेले आहेत यावर्षी, पाहू शकाल. तर मित्रांनो, इकडचं जे खालचं शेत आहे त्याच्यामध्ये सुद्धा आपण बाजरी केलेली आहे, पाहू शकाल. बाजरी आणि भुईमुगच आहे. आणि इकडं उन्हाळी धाना केलेला आहे बघा. याच्यामध्ये आता थोडा थोडा उगवून यायला सुरुवात झालेली आहे. आज 10वा दिवस आहे टाकून. आणि चवळी आहे, फणस पाहू शकाल. यावर्षी फणस खूप कमी आलेत, पण बऱ्यापैकी आलेले आहेत. वरती शेंड्याच्या बाजूला थोडे जास्त आहे फांद्यांना. नमस्कार मित्रांनो, मी रितेश शिंदे आणि तुम्ही पाहता FARMLIFE. आजच्या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत शेतीची अपडेट. मित्रांनो, यावर्षी उन्हाळ्यामध्ये आमच्या शेतांमध्ये कोणती कोणती पिकं आहेत, आंब्याच्या झाडांना किती फळं लागलेली आहे आणि विहिरीमधील पाणी आणि विहिरीमधील मासे कशा प्रकारे आहेत, त्याचबरोबर इतर साऱ्या गोष्टी पाहण्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. आणि जर तुम्ही आपल्या चॅनलवर नवीन असाल आणि तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर प्लीज आपल्या चॅनल नक्की सबस्क्राईब करा. व्हिडिओ आवडला तर व्हिडिओ लाईकही करा. धन्यवाद, आभारी आहोत. खूप जायचं आज
मासं झालाय.
मस्त जरा आहे.
नाही, माशांना खाया घालाय.
चला. आणि किती मासं आहात हो?
आवडा.
किती?
आवडा.
आणि आंब किती लागलं?
हा.
आंब
होतं.
हे वावरात काय केलंय?
कशा?
हिच्यात
भुईमूग, बाजरी.
मूग आणि बाजरी.
हं.
तर बाजरी फुलोऱ्यात आलेली आता बघा. आणि इकडचं शेत रिकामच ठेवलं आहे, नांगरून ठेवलेलं आहे. या शेतामध्ये गहू होता जो आपण काढला होता, तुम्ही पाहिला असेल पाठीमागच्या व्हिडिओमध्ये. तेव्हा हे गावरान आंबे आहेत बघा. हे यंदा आंबे कमी आहेत. बाकी इकडं कोथिंबीर केलेली आहे, पण उन्हामुळं बऱ्यापैकी कोथिंबीर गेलेली आहे. बेलाचं झाड आहे बघा. आणि आता विहीर इकडे चाललोय माशांना खायला घालायला.
पप्पा.
आणि या काय आहात, काय कोणचे कोणचे आहात हो या? काय वा हरणी ही कोणची?
आणि
हरणी कोणची ही?
हा.
दवळी.
हा.
हा, आणि तिचं काय नाव ठेवलं?
काय?
नाही ठेवलं काय?
हा.
तर या दोन गायी आहेत बघा मित्रांनो आपल्या. ही खिल्लारमध्ये आहे बघा हरणी, आणि पलीकडची जर्शी आहे, पाहू शकाल. दोन गायी आहेत तिथं. आंब्याच्या झाडाखालीच असतात ते बघा. हे मोठं आंब्याचं झाड आहे, तेव्हा हे आंबे पण आलेत त्याला.
आंब्याचं आणि फणसाचं झाड आहे मोठं, तर या झाडाखाली सावलीलाच असतात दोघी पण. आणि शेळ्या पण इथंच असतात बाई, शेळ्यांची दावण आहे. दुपारच्या वेळी शेळ्या इथंच असतात ते सावली आल्यानंतर. हे कोबीचे गड्डे जे शेतातले खराब झालेले आहेत ते आपण शेळ्यांसाठी आणतो. त्या वरच्या शेतामध्ये पाहू शकाल कोबी आहे, तिकडं पण बाजरी आणि भुईमुग आहे. हा इकडं उन्हाळी भुईमुग आहे बघा. भुईमुग जवळजवळ काढायला आलेलेच आता. सगळ्या शेतांमध्ये जास्त करून आपण आता उन्हाळ्यामध्ये बाजरी आणि भुईमुगच असतो. पाहू शकाल हा पण काढायला आलेला आहे. एक एक पाणी दिलं की काढणी होऊन जाईल यांची. आणि या शेंगा आपण घरी शेंगदाण्या म्हणजे शेंगदाणे भाजीसाठी वापरतो आणि जरी जास्त झाले तर मग त्याचं तेल काढून आणतो जेवणासाठी, जे जेवणात आपण तेल वापरतो त्याच्यासाठी. आणि आता विहिरीकडे आलो आहे माशांना खायला टाकण्यासाठी. मासे बघू शकाल. तर पाझर बघा विहिरीचे कसे तिकडून पाईप लावलेला आहे, पाईपातून पाणी गळतंय. पलीकडनं एक पाझर आहे मोठा, इकडनं पण आहे बघा. त्याच्यामुळं पाणी एकदम स्वच्छ राहतंय. आणि आता त्यांना खायला टाकतोय. आपलं जे फ्लोटिंग फूड होतं, फ्लोटिंग फूड संपलेलं आहे, त्याच्यामुळं आता त्यांना पुरवणी खाद्य आपण सुकट देतोय. तेव्हा टाकव सुकट टाकतोय त्यांना खायला. कसे येतात ते बघा, आता यायला सुरुवात होईल. चढ ना. तर आता चाललोय आम्ही वरती, कारण पाणी कमी आहे त्याच्यामुळे मासे यायला घाबरतात ते. वर आलोय आता.
मग माझ्या घरला जायचंय.
तू वय मग घरा का, मग पाणी देऊन आलो. बाळ गेलंय घरी आता आणि मला पाणी द्यायचं या खालच्या भुईमुगाला. तर पाहू शकाल मित्रांनो, गिफ्ट तिलापिया आहे, जी की सरासरी वेट आता 750 ग्रॅम प्लस झालेलं आहे त्यांचं. आपण एक प्रयोग म्हणून विहिरीमध्ये सोडलेले होते. त्याचबरोबर जे लहान साईजचं बीज सोडलं होतं, एक साधारणतः 2-2.5 इंचाचं बीज सोडलं होतं आपण 3000, ते सुद्धा चांगल्या प्रकारे वाढ झालेली आहे त्याची पण. एक 250 ग्रॅमपर्यंत, 150 ते 250 ग्रॅमपर्यंत वजन गेलेलं आहे त्याचं. आणि ह्या ज्या मोठ्या सोडल्या होत्या, म्हणजे आधी छोटी साईजच सोडली होती, पण आता त्यांचीसुद्धा चांगली साईज झालेली आहे. आणि पाणी खाली कमी आहे त्याच्यामुळं मासे थोडे घाबरतात आहे. आणि खालून सुद्धा आपण तार वगैरे बांधलेली आहे जेणेकरून मासे चोरी जाऊ नये. वरून जाळं टाकलं तरी वरती तारेवर अडकतंय आणि मासे काढता येत नाही आहे.
आणि भरपूर भरपूर प्रमाणात आहे. एक 200-250 किलोची लपी आपल्याकडे आत्ता. आणि सुट्टीच्या दिवशी म्हणजे संडेच्या दिवशी आपण त्याची विक्रीसुद्धा करतो इथे जागेवर. तर इकडे पण पाहू शकाल, इकडे एक केशरचं झाड आहे अजून एक, जे की इथं बेंडाच्या जवळच आहे आणि याला पण चांगले आंबे आलेले आहेत यावर्षी, पाहू शकाल केशर आहेत सगळे. तर मित्रांनो, इकडचं जे खालचं शेत आहे त्याच्यामध्ये सुद्धा आपण बाजरी केलेली आहे, पाहू शकाल. बाजरी आणि भुईमुगच आहे. आणि इकडं उन्हाळी धाना केलेला आहे बघा. याच्यामध्ये आता थोडा थोडा उगवून यायला सुरुवात झालेली आहे. आज 10वा दिवस आहे टाकून. हा धाना आहे उन्हाळी. इकडनं खाली आलो होतो मोटर चालू करायला बेंड उघडल्यानंतर, आणि आता वर चाललोय परत. इकडं ज्या आपल्या शेळ्यांच्या लेंड्या असतात ते त्याचं खत आणून टाकलेलं आहे बघा. ज्या लेंड्या होत्या त्या इकडं साठवून ठेवल्यात खत म्हणून वापर करण्यासाठी. इकडं ही बाजरीचे. थोडंसं पुढे गेल्यानंतर आता वरती आलोय. हे जे समोरचं शेत आहे याला आपल्याला पाणी द्यायचं आहे भुईमुगाला. इकडं मका लावलेली आपण गायींसाठी, पलीकडं बाजरी आहे. आणि इकडनं बाय हे रेड नेपियर आहे सगळं, आणि हे नेपियरमध्ये आहे रेग्युलर. हे रेड नेपियर बियाण्यासाठीच आपण हे केलेलं आहे. या शेतामध्ये पाणी द्यायचं आहे. इकडं बघा, ही गेल्या वर्षी पावसाळ्यात जी आपण आंब्याची झाडं लावली होती ती ह्या साईजची झालीत आता. हा, आणि ओढ्याने पूर्ण नेपियर आहे, पाहू शकाल. इकडं हापूस आहे बघा, हापूस आंबा. इकडं या शेतामध्ये अर्धी बाजरी आणि अर्धा भुईमुग आहे. आणि ही सगळी आंब्याची लाईन आहे. हे आळू, गावरान आळू पाहू शकाल, गावरान आळू आहेत आणि चवळी आहे. फणस पाहू शकाल, यावर्षी फणस खूप कमी आलेत पण बऱ्यापैकी आलेले आहेत. वरती शेंड्याच्या बाजूला थोडे जास्त आहे फांद्यांना, आणि खोडाला कमी लागले त्यावर्षी. खोडाला खाली नाहीच आहे, वरतीच आहेत. तर ते दोन जवळजवळ तयार होत आलेले आहे बघा, आणि बाकीच्यांना वेळ लागेल.
इकडं राजमा आहे, पलीकडचा लंगडा आंबा आहे. आंब्यावर सेपरेट व्हिडिओ करणार आहे नंतर. इथून इकडं आलं की आपण परत वरच्या विहिरीकडं आलोय. इकडं कोथिंबीर आहे बघा ही, जी की मागाशी आपल्याला दाखवली होती, पण थोडी थोडीच उगवलेली आहे. आणि इकडचं हे कोथिंबीरीचं शेत, याच्यामध्ये पण कोथिंबीर टाकलेली आहे, पण अजून उगवलेलं नाही आहे. याला पण पाणी सोडायचं आहे आज. बऱ्यापैकी इकडं दिसते उगवलेली. हे बघा, कोथिंबीर उगवलेली आहे बघा, याला पण पाणी सोडायचं आहे. आणि आता इकडे हे भुईमुगाला पाणी चालू आहे. बघा, भुईमुगाला पाणी चालू केलेलं आहे आता. तर अशा प्रकारे यावर्षी आपल्या उन्हाळ्यामध्ये शेतामध्ये पिकं आहेत. कोथिंबीर एक नंबर उगवलेली आहे, आता फक्त त्याला पाणी सोडायचं आहे. भरपूर उगवलेली आहे बऱ्यापैकी. आणि भुईमुगाचं पाणी देऊन झालं की पुढच्या पाणी द्यायच्या आधी भुईमुग काढणीला आलेला आहे, पाहू शकाल.